नगर अर्बन बँकेत ठेवी अडकून पडल्याने ठेवीदारांना विविध संकटांचा सामना करावा लागत असून अनेक ठेवीदारांच्या घरात लग्न, औषधोपचार, शिक्षण, आजारपण अशी अनेक संकटे आहेत. बँकेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार करून बँकेला बुडवणाऱ्या संचालकांच्या विरोधात कुठलीच कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ तसेच बँकेत अडकलेल्या ठेवी परत मिळाव्यात या मागणीसाठी ठेवीदारांनी आणि बँक बचाव समिती या सदस्यांनी बुधवारी 3 जानेवारीला शहरातील स्वस्तिक चौकाजवळ एका माजी संचालकाच्या दुकानासमोर नगर पुणे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. हतबल झालेल्या ठेवीदारांना पोलीस प्रशासन तसेच शासकीय व्यवस्था देखील म्हणावी तशी मदत करत नसल्याचे चित्र समोर येत आहे. हतबल झालेल्या ठेवीदारांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर स्वतःवर आसूड मारून घेत आंदोलन केले. मात्र तरी देखील या प्रकरणातील मुख्य आरोपींना अटक करण्याची हिंमत जिल्हा पोलीस प्रशासनाने दाखवली नाही. तर दुसरीकडे इतर शासकीय यंत्रणा देखील ठेवीदारांच्या प्रश्नावर अदृश्य शक्तीच्या दहशतीमुळे कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचा आरोप अनेक ठेवीदारांकडून करण्यात येत आहे. नगर अर्बन बँक बचाव समिती ठेवीदारांच्या ठेवी तात्काळ मिळाव्यात म्हणून प्रशासकाकडे वारंवार संपर्क साधत आहे आणि आरोपींना तात्काळ अटक व्हावी यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांची देखील भेट अनेकदा समितीने घेतली आहे. मात्र शासकीय यंत्रणा आणि अधिकारी अदृश्य शक्तीचे गुलाम झालेले दिसून येत आहेत. याच्या निषेधार्थ बुधवारी 3 जानेवारीला ठेवीदारांनी आणि बँक बचाव कृती समिती या सदस्यांनी रास्ता रोको करत निदर्शने केली.
40 लाखाचा चेक बिगर सहीचा पास झालेला आहे. असे शेकडो कर्ज आहेत. अशा चेकद्वारे बँकेच्या अनेक खात्यातनं पैसे काढून घेतले. खोटं कर्ज मंजूर करायचं आणि अशा चेकद्वारे पैसे काढून घ्यायचे, त्याच्या प्रॉपर्ट्या घ्यायच्या आणि गोरगरिबाला लुटायचं, असं हे व्हाईट कॉलर क्रिमिनल जे आहेत अर्बन बँकेचे, यांनी केलेलं आहे. आणि मला खेद वाटतो, पोलीस प्रशासनाच्या समोर सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, वार्षिक ऑडिट झालेलं आहे, maharashtra ठेवीदार संरक्षण कायद्याचे हे झालेले आहे, परंतु का कोणास ठाऊक कुठली अदृश्य शक्ती त्यांना थांबवती आहे हे कारवाई करण्यापासून. मला त्या अदृश्य शक्तीला सांगायचं आहे, गोरगरिबांचा तळतळाट घेऊ नका, त्यांचे पैसे त्यांना परत द्या. त्यांचे कोणाला कॅन्सरचे आजार आहे, कोणा मुला मुलींचे लग्न थांबलेत, कोणा मुली मुलींचे शिक्षण थांबलेले आहेत, तरी हा तळतळाट घेऊ नका, यांच्या संयमाची परीक्षा पाहू नका. यापूर्वी आम्ही 4 आंदोलन शांततेने केले, आज रस्त्यावर आलोय. उद्या आणखीन आमचा संयम सुटून आणखी काही होऊ शकतं, तर ते करण्याची वेळ पोलीस प्रशासनाने आणू नये. या लोकांना ताब्यात घेऊन यांच्याकडनं तो मुद्देमाल वसूल करावा व गोरगरिबांचे पैसे परत करावेत. हे पैसे जाऊन सुद्धा बँकेकडे 400-500 कोटी रुपये शिल्लक राहणार आहे, एवढी बँक मजबूत आहे. परंतु या भामट्यांना ती बँक बंद करायची होती, त्यासाठी त्यांनी थकबाकी वसूल केलीच नाही आणि 98% NPA झाला म्हणून रिझर्व्ह बँकेने नियमाप्रमाणे बँक बंद केलेली आहे. 98
बँकेमध्ये जवळजवळ माझे 25 लाख रुपये आहेत. वारंवार पैशाची मागणी करून सुद्धा एकही रुपया अद्याप मिळालेला नाही. मला कॅन्सरने मी पीडित आहे. मला इलाजासाठी पैसा नाही. मग आता मी काय करू, कुठून पैसे आणू, कुणाला सांगू? हे लोक तर काय नुसते आम्हाला हेलपाटे घालायला. आता तर बँकच बंद झाली, आता पैसा सुद्धा मिळेना, काय करायचं?
तरी आमच्या या सगळ्या गोष्टीकडे म्हणजे आम्हाला आमची रक्कम गोरगरीब लोकांना त्वरित मिळावी आणि या प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि आमचे ठेवी आम्हाला परत मिळाव्यात ही त्यांना नम्र प्रार्थना, नम्र विनंती.
का या पैशासाठी मी कवर सहन करायचं? कवर मी जगायचं? हे कसं? मी आत्महत्या करणार आता, मी जगणार नाही. मी एखाद्याला सांगितलं, मी एखाद्या विहिरीत उडी टाकीन, मरणार, पण आता मी जगणार नाही. का मी पैसा जर माझ्याकडं नाही तर मी कोणत्या प्रकारे कोणाला देऊ, कसा देऊ पैसा? मला घराबाहेर राहावं लागतंय, वन वन हिंडते या गावाला त्या गावाला. मला इज्जत आहे का नाही जावायच्या दारात राहायला सुद्धा? का कशाबद्दल यांनी आमचे पैसे द्यावा का? ज्या वेळेस यांना गरज लागते त्यावेळेस आमचे पैसे काढत होतो, आम्हाला दिले नाही. तुमची बँक सुरळीत चालन म्हणले आणि आज बंद झाली. माझ्या मुलाने औषध घेतलं या पैशासाठी सोनारच्या इथं. माझ्याशी डेट संपलेल्या पावत्या सुद्धा त्यांनी मला दिले नाही.
आता या ठिकाणी आपल्या मागणीप्रमाणे
का दिले नाही माझ्या पावत्या? मी त्यांच्या पुढे बाटली घेण्याचा प्रयत्न केला. हा साहेबांच्याकडे जा म्हणले, मी साहेबांना खाली ओढून आणलं तरी माझे पैसे दिले नाही. मी लोकांच्या याजाने पैसे काढले आणि ते लोकांच्या याजाने या सोनार हॉस्पिटलला भरले. नसन तर तुम्ही चला, तिथे सगळे कागदपत्र तुम्हाला काढून देते. कशासाठी आम्हाला त्रास? आम्ही कष्ट करून हे पैसे कमवून ठेवले, दोनाचे चार होतील म्हणून. आमचं लेकरांचं शिक्षण राहिलं, दुखणं राहिलं, दवाखाने राहिले, कोणत्याच गोष्ट कवर आम्ही हे सहन.
हे संपूर्ण भारत देशात पहिलं अभिनव आंदोलन असं करतोय की ठेवीदारांनीच पुरावे गोळा केलेत, बँकच्या लुटरली याचे आपण पुरावे गोळा केलेत, करोडो रुपयाच्या घोटाळ्याचे पुरावे दिले. आता हे आपण पोलीस खात्याकडे सुपूर्द करत आहोत. या पद्धतीने हे पुरावे ताब्यात घ्या.
आमच्या आईचा पैसा अरे कोण म्हणतो देणार नाही.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.